असं एकूण अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी बावीस पैकी अकरा ज्या जागा चिठ्ठीद्वारे आरक्षित झालेल्या आहेत त्या जागा मी आता वाचून दाखवत आहे. प्रभाग क्रमांक एक अ, प्रभाग क्रमांक एक अ, प्रभाग क्रमांक दोन अ, प्रभाग क्रमांक सात अ, प्रभाग क्रमांक बारा अ, प्रभाग क्रमांक चौदा अ, प्रभाग क्रमांक पंधरा अ, प्रभाग क्रमांक बावीस अ, प्रभाग क्रमांक अठ्ठावीस अ, प्रभाग क्रमांक बत्तीस अ, प्रभाग क्रमांक एकोणचाळीस अ आणि प्रभाग क्रमांक एक्केचाळीस अ असे एकूण अकरा प्रभाग हे अनुसूचित जाती महिला या प्रवर्गाकरता थेट चिठ्ठीद्वारे आरक्षित झालेले आहेत. उरलेले प्रभाग आहेत ते अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण या प्रवर्गासाठी राहिलेले आहेत. असे एकूण आता बावीस जागा ज्या आहेत अनुसूचित जातीच्या त्यापैकी महिलांसाठीचं आरक्षण सोडत आपली झालेली आहे. पुढचं जे आहे ते अनुसूचित, हा ते ते बाहेर काढा सगळे चिठ्ठ्या. कुरबेट त्या अकरा चिठ्ठ्या दाखवा सगळ्या, एक एक काढा आणि उरलेले ते आहेत ते प्रभाग हे करून दाखवा. एक एक काढा, एक एक काढा, एक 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 काढा. हा दाखवून दाखवून हे करा, ओपन करून दाखवा आणि परत हे करा. अनुसूचित जाती सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आहे सत्तावीस. हा चला हे करा, पुढची काढा, त्या ह्याच्यात टाका ते, हा त्या पाकिटात टाका. पुढची दाखवा, उलट दाखवा. प्रभाग क्रमांक एक मिनिट इकडे दाखवा, तेरा अ, पुढे घ्या, दाखव पुढे दाखव बघ. प्रभाग क्रमांक चाळीस अ, प्रभाग क्रमांक चाळीस अ पुढे दाखवा, ठेव ठेव प्रभाग क्रमांक चाळीस अ पुढं. प्रभाग क्रमांक चार अ, प्रभाग क्रमांक चार अ अनुसूचित जाती सर्वसाधारण प्रवर्गासाठी. प्रभाग क्रमांक एक मिनिट तेवीस अ अनुसूचित जाती सर्वसाधारण प्रवर्गासाठी. प्रभाग क्रमांक सतरा अ अनुसूचित जाती सर्वसाधारण प्रवर्गासाठी. प्रभाग क्रमांक सव्वीस अ अनुसूचित जाती सर्वसाधारण प्रवर्गासाठी. प्रभाग क्रमांक छत्तीस अ अनुसूचित जाती सर्वसाधारण प्रवर्गासाठी. प्रभाग क्रमांक सहा अ अनुसूचित जाती सर्वसाधारण प्रवर्गासाठी.
प्रभाग क्रमांक आठ अ अनुसूचित जाती सर्वसाधारण प्रवर्गासाठी आणि प्रभाग क्रमांक शेवटचा आहे एकवीस अ अनुसूचित जाती सर्वसाधारण प्रवर्गासाठी. असे एकूण अकरा जे प्रवर्ग आहेत ते आपल्या स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे महिलांसाठी राखीव झालेले आहेत आणि अकरा जे आहेत ते सर्वसाधारण प्रवर्ग अनुसूचित जाती या याच्यासाठी प्रवर्गासाठी राखीव झालेले आहेत. धन्यवाद.